एका गोष्टीसाठी जायचं आहे, कारण त्यांनी सुंदर आपल्याला 90 लाखाला मागितला आहे, आपण 1.25 कोटी रुपये सांगितले होते. तर ते व्यवहारासाठी आज जाणार होतो. तर ते खूप मोठे व्यावसायिक आहेत नाशिकच्या, तर नाशिकमध्ये त्या हॉटेलच्या 10-12 ब्रँचेस आहेत. 90 लाख आणि मी 1.25 कोटी अशामध्ये व्यवहार चालू होता. मात्र घरातील लोक, विठ्ठल नाना, वैभव असेल, रणजित बनसोडे असतील, हे लोक थोडेसे विरोध करतायत सुंदर विकायला. पण 1.25 कोटी रुपयाला जर सुंदर जात असेल तर तो मी नक्की देईल. सुंदर जिथं आहे तिथं तो त्याचं नाव करेलच. आणि जर व्यवहार झाला तर या 2-4 दिवसामध्ये सुंदरचा व्यवहार देखील होऊ शकतो. मी विकणार नाही आहे, पण एवढ्या मोठ्या किमतीला जर जात असेल तर काही विचार करायला हरकत नाही. सुंदर हा तुम्हाला पळताना मैदानात दिसेलच, फक्त तिथं नाव माझं नसेल तर ते दुसऱ्याचं असेल. अशा पद्धतीने एक विचार डोक्यात चालू आहे. अजून फायनल विचार तसा काही घेतलेला नाही आहे. घरातील बरेच कुटुंबातील सदस्य माझ्या निर्णयाला विरोध करतायत. मात्र 4 दिवसात झाला तर 1.25 कोटी रुपयाला सुंदरचा व्यवहार होऊ शकतो आणि त्या पद्धतीची सूत्र माझ्याकडून हलवायला सुरुवात झालेली आहे. त्या व्यवसाय जे कोण घेणार आहे त्यांना हे सांगितलं की बैल हा विठ्ठल नानांच्या इथंच राहणार आहे आणि 2-3 गोष्टी आहेत तर त्या त्यांनासुद्धा मान्य आहेत आणि त्या मान्य झाल्यानंतरच या व्यवहाराची पुढची पावलं उचलली जाणार आहेत. आज आपण जेवण ठेवलेलं आहे. आमचे जे काही मित्र आहेत मथुर फॅन्स.